ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिंदे गटात प्रवेश केलेल्या मनसेच्या नगरसेवकांविरोधात घोषणाबाजी. मनसे पदाधिकाऱ्यांनी सोडून गेलेल्या पदाधिकाऱ्यांना दाखवले नोटांचे बंडल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मराठी सम्राट ठाकरेंचा तन मन धन से, तन मन धन से.
अंबरनाथमधील मनसे शहराध्यक्षांसह माजी नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्याने अंबरनाथ शहरातील मनसैनिक आक्रमक झाले असून पक्ष सोडून गेलेल्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यालयाबाहेर त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. माजी नगरसेवक कुणाल भोईर, स्वप्नील बागुल यांच्या कार्यालयाबाहेर मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश शिर्के यांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. तसेच यावेळी नोटांची बंडले दाखवून सोडून गेलेल्या पदाधिकाऱ्यांचा निषेध करण्यात आला. गेलेले तीनही पदाधिकारी हे ठेकेदार होते, अशी प्रतिक्रिया यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. गेलेल्या पदाधिकाऱ्यांना त्यांच्या वार्डात जाऊन आम्ही धडा शिकवणार, ते निवडून येऊच शकणार नाहीत, त्यांना त्यांची लायकी आम्ही निवडणुकीत दाखवून देऊ, अशी प्रतिक्रिया जिल्हा उपाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी दिली. तसेच खासदार श्रीकांत शिंदेंना निवडून आणण्यात मनसेचा सिंहाचा वाटा आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कसे निवडून आणतात हे आम्ही पाहू, असे आवाहन शिर्के यांनी दिले.
प्रतिक्रिया म्हणजे हे शून्य होते. आमच्या राजसाहेबांमुळे त्यांना वलय आलं. आमच्या या गोरगरीब कार्यकर्त्यांनी त्यांना निवडून दिले, पैसे कमवून दिले आणि आज त्यांनी आमच्या साहेबांशी गद्दारी केली. आम्ही त्यांना त्यांची अवकात दाखवून देणार. मला काहीच माहित नाही, अडचणी होत्या का काय होतं. रोज ऑफिसला आता काल स्वप्नील बागुलला साहेबांनी निरीक्षक म्हणून कमिटीवर होता, काल जाधव साहेबांबरोबर आमच्या तो फिरत होता. कुणाल भोईर 2-3 दिवसा अगोदर आम्ही ऑफिसला बसून नियोजन केलं, उपशहराध्यक्ष, विभागाध्यक्ष, गटाध्यक्ष कसे नेमायचे. इथपर्यंत जर पक्ष बांधणीसाठी आम्ही सगळं करत होतो तर अचानक यांना काय झालं, यांच्यात कुठला असा साक्षात्कार झाला का शिंदे साहेब यांना निवडून देणार. मी तर छातीठोक शिंदे साहेबांना आव्हान करतो का तुम्ही ह्या वार्डात या आणि मी ह्या वार्डात प्रचार करीन, कसे निवडून येतात ते बघतो आम्ही.
आपण नोटांचे बंडल दाखवून त्यांचा निषेध नोंदवत आहात.
त्यांची लायकीच नोटांची आहे. त्यांनी आम्ही सामान्य कार्यकर्ता आहोत, आम्ही रस्त्यावर काम करणारे कार्यकर्ते आहोत. यांची लायकी फक्त ह्या नोटा हे विकत घ्यायचीच लायकी यांची. त्यांनी सामान्य कार्यकर्त्यांच्या भावना समजल्या नाही कधी, का त्यांच्यामुळं हे नगरसेवक, खासदार, आमदार निवडून येतात. आज खासदारांना निवडून यायचा सर्वात मोठा मनसेचा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे आणि आमच्याच लोकांना तुम्ही निवडून घेता. आम्ही पण तुम्हाला तुमची अवकात दाखवून दिल्याशिवाय याच्या पुढे राहणार नाही. यांना यांच्या वार्डात जाऊन आम्ही धडा शिकवणार आहे प्रत्येकाला. तुम्ही निवडूनच येऊ शकत नाही याच्या पुढे. जसे आम्ही त्यांना निवडून आणले होते साहेबांच्या प्रेमाखातीर, तसंच आम्ही यांना आपटणार. यांनी किती कोणताही दिग्गज प्रचाराला आणून दे, आमचा कार्यकर्ता रक्ताचं पाणी करून यांना पाडणार.
हे आपलं आंदोलन आता कसं सुरू असणार आहे?
आंदोलन म्हणजे आम्हाला त्यांची अवकात दाखवायची आहे का तुम्ही शून्य होते, तुम्हाला राजसाहेबांनी मोठे केले. यांना निश्चित दाखवायसाठी आमचे कार्यकर्ते 2 मिनिटात त्यांची ऑफिस तोडू शकतात, काही करू शकतात, कायदा हातावर घेऊ शकतात, त्यांचे जीव घेऊ शकतात, पण आम्ही ते करणार नाही, कारण यांची ती पात्रता नाही. आणि हे असंच बघतात का यांनी काहीतरी करावं, पण आम्ही ते करणार नाही. आम्ही साहेबांचे कार्यकर्ते आहोत. आम्हाला साहेबांनी सांगितलंय जिथं अन्याय होतो तिथं, पण हे अन्यायाच्या लायकीचे पण नाही. यांच्यावर काय अन्याय झाला? यांनी जर आम्हाला सांगितलं असतं, साहेबांना सांगितलं असतं, तर 2 मिनिटात यांचा अन्याय दूर झाला असता. पण यांच्यावर अन्याय नाही, हे फक्त स्वार्थापोटी पैशापोटी गेलेली माणसं आहेत.
बोके बोके.
हो, हे पहिलेपासून पक्षामध्ये ठेकेदारच होते. आमच्यामुळे ते नगरसेवक झाले, कार्यकर्त्यांमुळे नगरसेवक झाले. ठीक आहे, पक्ष पैसा चालवायला लागतं, पण यांनी फक्त स्वतःची घरं भरली. अंबरनाथच्या तुम्ही चौका चौकात जा आणि या तिघांबद्दल लोकांच्या प्रतिक्रिया विचारा, त्यांनी एक तरी सामान्य कार्यकर्ता मोठा केलाय का? फक्त स्वतःची घरं मोठी केली आणि स्वतः मोठे झाले. त्यांनी एक सुद्धा वार्डातला शाखा अध्यक्ष साधा मोठा नाही केला. फक्त स्वतःची नातलग, स्वतःची घरं या लोकांनाच यांनी मोठं.
का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
नीम का पत्ता कड़वा है.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.